नमस्कार. वाऱ्याच्या पाठीला सुटली खाज. एकदा वाऱ्याच्या पाठीला सुटली खाज. अशी खाज सुटली, अशी खाज सुटली की तो सैरवैरा पळत सुटला. वाटेत भेटले त्याला एक पिंपळाचे झाड. पिंपळाच्या झाडाने विचारले, असा पळत काय सुटला आहेस सैरावैरा? वारा म्हणाला, अरे माझ्या पाठीला सुटली आहे खाज. काय करू आणि काय नको असे झाले आहे, म्हणून पळतोय जीव घेऊन. झाड म्हणाले, अरे इकडे ये, माझ्या खरखरीत अंगाला तुझी पाठ घास, मग तुला बरे वाटेल. वाऱ्याने पिंपळाच्या अंगाला आपली पाठ घासली खसाखसा. मग त्याला आराम वाटणार तरी कसा? पिंपळाचे अंग काही तितकेसे खरखरीत नव्हते. तेव्हा तसाच तो पुढे पळत सुटला. पुढे भेटले त्याला एक वेळूचे बन. वाऱ्याला पळताना पाहून त्याने विचारले मान वेळावून वेळावून, माझ्या टोकदार बोटांनी मी देऊ का तुझी पाठ खाजवून? वारा अगदी खुश झाला मनात आणि घुसला सरळ वेळूच्या बनात. पण वेळूच्या बनाने त्याची पाठ काही खाजवली नाही, गुदगुल्या केल्या मात्र त्याला भरपूर. वारा खो खो हसत बाहेर पडला आणि तसाच पुढे पळत सुटला. पुढे भेटले त्याला एक फणसाचे झाड. त्याच्या अंगाला लटकत होते फणस जड जड. वाऱ्याला पळताना पाहून फणसाच्या झाडाने म्हटले, माझ्या अंगावर मोठे मोठे खरखरीत ब्रश आहेत चांगले, तुझी पाठ त्यांच्यावर घास आणि मग बघ कसे वाटते झकास. वाऱ्याने पाहिले, खरेच चांगले मोठे मोठे खरखरीत ब्रश. त्याने त्या ब्रशांनी पाठ आपली खराखरा खाजवून घेतली आणि मग वाऱ्याची स्वारी आमराईत जाऊन स्वस्थ निजली. असा हा छोटासा सुंदरसा पाठ, वाऱ्याच्या पाठीला सुटली खाज. धन्यवाद.
अशाच अनेक कविता आणि धडे ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.